सीताराम हनुमान, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी मस्त मजेत. तुम्ही कसे आहात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सकाळची सुरुवात आज पावणे पाच वाजता झाली. सगळं आवरलं, आंघोळ पांघोळ आवरली, देवपूजा आवरली, जेवणाला घातलं. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा असं म्हणतात ते काय खोटं नाही. सकाळ उठल्यापासून जे हात चालू आहेत ते सगळा स्वयंपाक करूपर्यंत चालूच. आज ठरवलं मस्तपैकी सासूबाईंच्या पद्धतीनं कारल्याची, म्हणजे तोंडी लावायसाठी कारलं करतात ते, असं काय त्याची भाजी नसत्या. मग ती करायची ठरवली. मग त्यासाठी ते चॉप्स करून घ्यायचे, जसे मी केलते आत्ता. चॉप्स करून घेतले की त्याला मीठ लावून ठेवायचं, एक अर्धा पा एक अर्धा तास तरी मीठ लावून ठेवायचं त्याला. नंतर काय मग दोन वांगी आणि दोन बटाटी शिल्लक होती. मग म्हटलं आता त्याचीच भाजी करावी, कारण माझ्याकडे काय फ्रीज नाही, मी काय लई भाज्या घेऊन येत नाही, तेवढ्याच आपल्या दोन तीन दिवसाच्या घेऊन यायच्या आणि त्याच करायच्या आणि खायच्या, पुन्हा मग ताजं ताजं आणून खायचं, असं असते माझं. मग त्यासाठी आता ती भाजी करायची म्हटल्यावर तेल घातलं कढईत, त्याच्यात जरा मोहरी बिवरी घातली, तेल तापले का बघून, आणि कांदा घातला. कांदा जरा ब्राऊन होईपर्यंत भाजला, पण त्याच्यात मग चटणी टाकली. खरं तर चटणी तेलात टाकू नये कारण जळती म्हणतात, पण मी आपली मला लय आवडती तेलातली खमंग लागती म्हणून म्हणून आपली तेला चट तेलात चटणी टाकली आणि मग फोडी टाकून घेऊन त्याला फक्त वाफेवर शिजवायचं. वाफेवर शिजलं की जरा चवीला चांगलं लागते. पीठ चाळून घेऊन त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल घातलं आणि घेतलं मळायला. मळका घसा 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 मळलं आणि ठेवलं बाजूला. वर शेंगदाण्याचं कूट नव्हतं, शेंगदाणं काल भाजून ठेवलेलं, ते म्हणलं लागलीच बारीक करून घ्यावं म्हणून ते बारीक करून घेतलं. तवर भाजी शिजल्या का बघितली. कारल्याचा कडूपणा जायला त्याला दोन तीन वेळाला चांगलं धुवून घ्यायचं आणि करकचून पिळून घ्यायचं. तवर दिसला आपला खारीवाला. बालपणीची आठवण जागी झाली. लांबड्या लांबड्या खाऱ्या येत होत्या, आठवते काय? त्यासली खारीवाला बघितल्यावर जरा आठवण झाली. तवर आली चपात्याची बारी, चपात्याला घेतलं. मग जरासं आधी पाणी ठेवलं होतं त्यानं, त्यामुळं आधी सगळ्या घड्या घालून घेतल्या. तवर ही जी दांगा चालू होता. मग चपात्या लाटल्या, चपात्या भाजून भिजून सगळ्या घेतल्या आणि चहा ठेवला. मस्तपैकी म्हटलं चहा चपाती आज खायची. आता खारीवाला दिसलाय म्हटल्यावर बालपणीची आठवण झाली, मग चहा चपातीनं तरी मन तृप्त करून घ्यावं म्हणून त्यासाठी चहा चपातीचा बेत घातला. चहाला मग खळा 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 उकळून घेतलं, कारण मला उकळलेलाच आवडतो, मला अजिबात तो कच्चा बिच्चा आवडत नाही. त्यांना दिलं खायला. चपाती झालेल्या तव्यातच थोडंसं तेल घातलं. तेल घातल्यावर त्याच्यात ते करकचून पिळून घेतलेलं कारलं घातलं आणि थोडंसं तळून करकर कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं चांगलं सगळीकडं. आणि जे भाजलेले आहेत ते असे वर सारून ठेवायचे तव्याच्या आणि जे कच्चे कच्चे आहेत ते मधी असं भाजून घ्यायचं त्या सगळ्यांना. लय भारी लागते ते, तोंडी लावायला तरी एक नंबर, लोणच्यापेक्षा भारी. आणि मग काय डबा भरला आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही जावा, आता बाकीची कामं आमची आम्ही करतो. मग काय त्यांनी बी बॅग घेतली, डबा घातला आणि निघालो. तो वाटायला लागलं. पोरगीनं काय बाय बाय हॅलो बाय केलं आणि झालं. तर वाजले साडेआठ. साडेआठ वाजल्यावर पहिल्यांदा मग हातासरशी भांडी घासून घेतली. तेवढ्यात हत्यार दिसलं. मग म्हटलं कसं आहे हत्यार दाखवावं तुम्हाला मस्तपैकी. <laughs> कालच घेऊन आल्यात. मग म्हटलं तेवढ्यात सगळी भांडी बिंडी घासून बिसून स्वच्छ चकाचक केलं आणि चला लागलो. मग आता निघालो आम्ही कपडे धुवायला. तेवढ्यात जरासा पॉट दिसला, म्हटल्यावर म्हटलं तुम्हाला पण दाखवावा माझं झाड कसं आले, माझा बुद्धा पण दाखवावा म्हटलं, लाफिंग बुद्धा. तर हिचं चालू झालं, मला घे व्हिडिओत, मला घे. धुणं धुतलं आणि लाय व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. Thank you for watching. Sitaram Hanuman.